आपण पण आहेत ना डोल लावायला घेतोय. हे बघा, आपला नतू दादा आहे ना, त्यांनी डोल टाकली पाण्यात. हा बघा, हा बघा, आपल्याला मावरा दिसतोय बघा. हा बघा, ही बघा कोळंबी, ही बघा
आमची बोट पण डायरेक्टच बाहेर गेलेली.
कोळंबी जाडी चालू वगैरे दिसतंय. हे बघा लॉबस्टर शेवट पण भेटला आपल्याला एक. आणि ही बघा ही मनेरी, पाण्यातला साप. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबीब आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. मित्रांनो, आज आपण चाललोय कोळंबी मासेमारी करायला. कोळंबी मासेमारी कशी करतात ना, तर आज तुम्हाला मी आज प्रत्यक्षात जाऊन दाखवणार आहे. आणि कोळंबी मासेमारी करताना ना खूप मजा पण येते, कारण सर्व प्रकारची आपल्याला मच्छी पाहायला मिळते. तर चला जाऊन तुम्हाला दाखवतो कोळंबी मासेमारी कशी करतात. चला, आपल्या गावातलं सर्व होड्या आहेत ना, ते नौका घेऊन सर्व बोटी घेऊन सर्व मासेमारी करायला चाललेत. हे वादळ वाऱ्याचे दिवस आहेत. आता सध्या सकाळच्या टायमामध्ये वारा तर नाही आहे, थोड्या टायमाने आपल्याला बघायला भेटेल वारा. तर आता ना आपण ही आपली डोल आहे कोळंबी मासेमारीची. या डोलात ना आपण लावणार आहोत डोलीला. तर कशा प्रकारे डोल पाण्यामध्ये टाकली जाते ना तुम्हाला दिसेलच कशा प्रकारे लागते ती. आपल्या साईडला पण बोट आहे, ती पण आता डोल टाकते आहे.
तर आता आपण पण आहेत ना डोल लावायला घेतोय. हे बघा, आपला नतुदादा आहे ना, त्यांनी डोल टाकली पाण्यात. हे बघा, आपली डोल आहे ना ती आता पाण्यामध्ये टाकली आहे. तर कशा प्रकारे लावली जाते तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे आपले एका साईडला गुल्ले असतात खालती, काय काय यांना डोलीना चैन पण असते. ही बघा, अशा प्रकारे आपली डोल लागली. आणि हा असतो ना पाट असतो. पाट यासाठी असतो की खालती आपली डोल आहे ना घासून यायला पाहिजे. तुम्हाला दाखवतो पाट कसा जातो तो पाण्यामध्ये. तो इकडे ना आपल्याला इंच पाहायला मिळतो. हा इंच असतो ना, त्याचा दोर हळूहळू सोडायचा. हा बघा, पाट गेले पाण्यामध्ये. आपली मार्किंग असते, म्हणजे खुणा असते एक प्रकारची, तेवढा दोर लावायचा लागतो. इकडे नतू दादा आहे, पाठी पप्पा आहे. आणि आपल्याला आहे ना आता आपला 20 दोर आलाय, आपल्याला 25 दोर लावायचा आहे. तर अजून एक आपल्याला मार्किंग सोडायला लागेल. आता एक आणखीन मार्किंग आली ना रशीची, ती बघा आली. ती बघा, अशा प्रकारे आपल्या दोराला ना मार्किंग केलेली असते, म्हणजे खुणा केलेल्या असतात. तर आता आपली डोल आहे ना ती लावून झाली. साईडला आपल्याला पण बोटी दिसतात आहेत, आपल्या गावातल्याच आहे थोड्या. तर तुम्हाला डोल दाखवली कशी लावतात आहेत ती. आपल्या गावातल्या सर्व होड्या आहेत ना साईडला दिसतात आपल्याला, पाठीमागून पण येत आहे थोड्या. तर तुम्ही आता बघितलात, आपण आहे ना आपली जी कोळंबी मासेमारीची डोल असते ना ती लावून झाली. तर आपल्याला ना आता बारीक बारीक 1 तासाने नाही तर 1.5 तासाने ही डोल ओढायला घेऊ आपण. तर आपल्याला समजेलच काय मच्छी येते, तर आपण प्रत्यक्षात नंतरच बघू. तर आता आपली डोल आहे ना ती ओढायला घेतली. आणि हा बघा, आपला पाट असतो ना तो वरती आला या साईडचा.
त्या साईडचा पण पाड वरती आलाय.
त्यावर लागे, त्यावर लागे.
आता आपली आहे ना अर्धी डोल वडून झाली आहे आणि जो आता मावरा असतो ना त्याला आम्ही मुंडा म्हणतो, तो आता येईल बघा वरती चालवल्यावर, कारण डोल असे चिखलावरती खालती बसते, त्यामुळे आपल्याला लवकर दिसणार नाही. आणि साईडला पण आपल्याला बाजूला ते पण बोटी आहेत ना, ते पण डोली वडतायत. सावकाश तो बघा, आपला मावराचा वजा असतो ना म्हणजे मुंडा, तो उठलाय तो बघा.
हा बघा, हा बघा, आपल्याला मावरा दिसतोय बघा. आपण चिखल असतो ना तो साफ धुवून घेतोय. तो बघा चिखलाचं पाणी तुम्हाला दिसत असेल, तो बघा तुम्हाला दिसत असेल लाल लाल मावरा कोलंबीचा. आता आहे ना आपण मावरा जास्त आहे त्यामुळे आपण कप्पा लावणार आहोत. हा सलीम आहे तो सलीम लावतो खालती आता.
बस ठेव बस. मारो मारो खालती ठेव, खालतीच ठेव. हे ठेवा इथे, इथे ठेव, वतू नको, नंतर वतू ठेवा. ते होऊ दे मावरा. चालू बघ कसली जाडी जाते तिथं. बस बांधून ठेव. धर हे धर हे धर, येस.
तर आता आपला मावऱ्याचा जो वजा असतो ना तो आता आपण वळलेला आहे वरती. आता थोड्या वेळाने तुम्हाला मी दाखवतो. आता ओतलाय ना आपण, आता ओतायला घेऊया आपण, तर समजेल आपल्याला काय काय मावरा आहे. तर कोलंबी, लॉबस्टर, अजून ढोमा, अजून बऱ्याच प्रकारची मच्छी असते. तर समजेलच आपल्याला कुठली कुठली मच्छी आहे. तर चला बघूया. तर आता आपण जो मावरा आहे ना तो ओतणार आहोत. आता आपल्याला समजेलच काय मावरा आहे. हे आपल्याला मगाच्या डोलीचा होता, मगाच्या डोलीचा आपल्याला व्हिडिओ काढायला नाही भेटली, पण आता व्हिडिओ काढायला टाईम भेटला आपल्याला. तर आता बघूया याच्यामध्ये काय काय मावरा भेटतोय आपल्याला.
वाटायला गवे ना सोडून दे. वाटायला गवे नाही.
आता सर्व मावरा आहे ना तो ओततात आहेत. हा बघा, ही बघा कोळंबी,
चालचं बेसन हो रा.
ही बघा
आमची बोट पण डायरेक्टच बाहेर गेलेली.
कोळंबी जाडी चालू वगैरे दिसतंय.
होती बाहेर.
हे बघा लॉबस्टर, शेवट पण भेटला आपल्याला एक. आणि हे बघा ही मनेरी, पाण्यातला साप. हा बघा, हा पाण्यातला साप आहे.
हा बघा ना हे चालू आहे बा हातात.
बघा भरपूर प्रकारचे आपल्याला मासे बघायला भेटतात हे बघा याच्यामध्ये.
हे म्हावरा हे चेपणीला आला नाही.
आणि याच्यामध्ये आपल्याला एक पाकड पण बघायला भेटतंय, पण बारका पाकट आहे. माने आम्हा गरून पाकड मस्त काढतो. आता सर्व मच्छी आपण शॉर्टिंग करायला बसूया, बघूया काय काय मच्छी आहे त्या समजेलच लास्टला आपल्याला. ही लेप, मोठी लेप ही बघा, ते मस्ती करतात आहेत बोटीमध्ये. हर्षद मुंबईवरून आलाय आहे.
मच्छी नाही आला.
मावरा काय खाणे
तर सर्व शॉर्टिंग करा. एक मन्याम आहे ना तो गरवायसाठी माकला काढतोय.
होता होय नाही. येस.
तर आता आपले जे मासे होते ना कोलंबी वगैरे ते आता बहुतेक निवडून झालेले आहे. हे बघा डायनी बघा केवढी निघाली. वारा जास्त असल्यामुळे आज मावरा जास्त भेटलाय नाही. आणि याला चैती म्हणतात चालू. तुम्हाला असे दाखवलं पाकट पण.
बघा कशा प्रकारे निवडतात तुम्हाला दाखवतोय बघा. अशा प्रकारे टायनी, चालू, ढोमा असं सर्व मच्छी असते ना ते वेगळी केली जाते. तिकडे माझे पप्पा बसलेत निवडायला. तर मित्रांनो, तुम्हाला मी दाखवलं कोळंबी मासेमारी कशी करतात. ही व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. संपूर्ण पाहिल्याशिवाय तुम्हाला समजणार नाही कोळंबी मासेमारी कशी करतात. कोळंबी मासेमारी करायला खूप मेहनत लागते, कष्ट लागतात, कारण याच्यामध्ये ना आपले सर्व मासे येतात. कोळंबी असेल, चैते असेल, ढोमा असेल, अजून लॉबस्टर असेल, असे विविध प्रकारची मच्छी असते. ती संपूर्ण ना आपल्याला वेगवेगळी काढायला लागते. तुम्हाला दिसत असेल सर्व पप्पा, अजून ते काका आहेत ना, तो काका, ते सर्व काढतात आहेत. तर तुम्ही बघितलं त्यामध्ये भरपूर मेहनत आहे. तर मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहीन. Tata, bye bye.